कलियुगाची ही नवलाई हो, व्यथा बापाची कळणार नाही हो, व्यथा बापाची कळणार नाही हो, व्यथा बापाची कळणार नाही. कलियुगाची ही नवलाई हो, कलियुगाची नवलाई हो, व्यथा बापाची कळणार नाही हो, व्यथा बापाची कळणार नाही हो, व्यथा बापाची कळणार नाही. हो बघा, कलियुगाची नवलाई. कलियुगाप्रमाणे आज सगळं बदलतंय. आपण बऱ्याच गोष्टी सांगितल्या. आज आई आणि बाबा हा शब्द हरवलाय मंडळी, नाही का? कारण वडिलांना डॅड, आईला मम्मी. हो आहे का त्याच्यामध्ये प्रेम? पण ही कलियुगामध्ये बदल झालाय. आज बघा, पूर्वी लग्न व्हायची तर बाप स्वतः मुलगा असेल तर मुलीच्या घरी जायचं, त्यांच्या आई वडिलांना भेटून सगळ्या गोष्टी बोलून, नाही का, लग्न व्हायची. आज काळच बदल, खूप साऱ्या गोष्टी आहेत या कलियुगामध्ये बदल. पण ह्या कलियुगामध्ये बापाची काय व्यथा आहे बघा, काय भूमिका आहे. आजपर्यंत आपण तो विचार करतो का? आईला खूप खूप उपमा दिली आहे आईची. शंभर टक्के आईला आपण परमेश्वराच्या ठिकाणी मानलंच पाहिजे, कारण जिने आपल्या नऊ महिने नऊ दिवस आपल्या पोटामध्ये पोटामध्ये ओझं वाढलं, नाही का? नऊ महिने नऊ दिवस पोटी आपल्याला सांभाळून जन्म दिलाय. त्या बाळाने किती त्रास दिला असेल, त्या लाथा मारल्या असेल. आपल्याला सांगितलं सदा पाच किलोचा दगड पोटाला बांध आणि पाच दिवस फिर, आपण फिरू शकणार नाही हो. पण त्या माऊलीने आपल्याला नऊ महिने सांभाळले. शंभर टक्के तिची आठवण झाली पाहिजे. तिची आठवण म्हणून एक गाणे घेतो, त्याच्यामध्ये पुढे जातो. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही, आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही.
अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. हो बघा, या कलियुगामध्ये आईला महत्व आहे, पण बापाची व्यथा काय आहे ते बघा, म्हणून म्हणतोय. कलियुगाची नवलाई, हो कलियुगाची नवलाई, हो व्यथा बापाची कळणार नाही, हो व्यथा बापाची कळणार नाही, हो व्यथा बापाची कळणार नाही. आई म्हणजे घरच्या भिंती, आई म्हणजे घरच्या भिंती, बाप तो आहे घराचा पाया. बाप तो आहे घरचा पाया, बाप तो आहे घरचा पाया. हो बघा, आई म्हणजे या घराच्या भिंती आहेत नाही का? आई घराच्या मांगल्य आहे. आपण म्हणतो आई घराचं मांगल्य आहे, तर बाप घरातलं अस्तित्व आहे नाही का? कारण ही संसाराची दोन चाकं, त्याचे संसार होत नाही. परंतु प्रत्येक वेळी आईला अग्रस्थानी ठेवलंय आणि बापाला विसरले. कारण श्यामची आई, साने गुरुजींनी श्यामची आई लिहिली नाही का? आपण ज्यावेळी शाळेत होतो त्यावेळी ऐकलंय, वाचलंय की साने गुरुजींनी श्यामची आई लिहिली, पण श्यामचा बाबा विसरला. कारण त्यांचंही ते तेवढंच कर्तृत्व असणार ना. आज म्हणून बापाला दुय्यम स्थान आहे, पण बापाची भूमिका काय आहे मी ह्या गजराच्या माध्यमातून सांगतो. आई घराचं मांगल्य असतं, तर बाप घराचा अस्तित्व आहे नाही का? आई घराचा कळस असेल तर बाप त्या घराचा पाया आहे. तो स्वतः जमिनीत गाडून घेऊन पूर्ण संपूर्ण घराचा भार घेतोय, तो बाप आहे. म्हणून म्हणतोय, आई म्हणजे घरच्या भिंती, बाप तो आहे पाया घराचा. खांद्यावरती घेऊन वाही, खांद्यावरती घेऊन वाही, भार कुटुंब संसाराचा. हो बघा, संपूर्ण कुटुंबाचा भार आपल्या एकट्याच्या खांद्यावरती घेतो. आज स्त्रिया पण कमी नाही की पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करतायत.
पण त्या बापाने आपली जिम्मेदारी कधी सोडत नाही. आज आज स्त्रिया शिकल्या, आज मुली शिकल्या, आज नोकरी करतायत, शंभर टक्के त्या नवऱ्याच्या खांद्याला खांदा देऊन करतात, परंतु बाप आपली कधी भूमिका सोडत नाही, कारण त्याची भूमिका तशी आहे. स्वतःची आई वडील गेले तर भावंडांना आधार देतो, त्याच्या पाठीवरती थाप मारणारा तो त्यांचा बाप असतो. आईच्या जागी आईचं प्रेम तो स्वतः देतो, स्वतः आई होतो. स्वतःची बायको गेली तर आपल्या मुलांना तो आईचं प्रेम देतो. तो बाप आहे. खूप साऱ्या भूमिका आहेत म्हणून म्हणतोय खांद्यावरती घेऊन.